नमस्कार, मी पूनम News Uncut च्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे शहरात मोक्याच्या जागी असलेल्या जैन बोर्डिंग हॉस्टेलची जागा सत्ताधारी गटातील नेत्यांनी संगनमत करून परस्पर विकल्याच्या मुद्द्यावरून सध्या राजकीय वाद पेटलाय. मात्र ही जागा बेकायदेशीरपणे विकण्यात आल्याचा आरोप करत जैन समाज प्रचंड आक्रमक झाला असून आज जैन समाजाकडून पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याची हाक देण्यात आली होती. तर याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची तातडीने दखल घेत पुण्यातील जैन बांधवांना आंदोलन स्थगित करण्याची विनंती केली आहे. तसेच मी तुमच्या भावना दुखावून देणार नाही आणि मी या प्रकरणात लक्ष घालेन असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. कोथरूड गोळीबार प्रकरणातील कुख्यात गुंड Nilesh Ghaywal पुन्हा पोलिसांच्या रडारवर आलाय. परदेशात शिक्षण घेणाऱ्या घायवळच्या मुलाला फीचा स्रोताची माहिती पोलिसांनी परदेशी विद्यापीठांशी थेट पत्र व्यवहार करण्याचा निर्णय घेतलाय. तर शिक्षणासाठी भरलेली रक्कम कोणत्या खात्यातून आणि कोणत्या माध्यमातून देण्यात आली आहे याची माहिती मागवण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार शेतकऱ्यांना मोकळ्या हाताने मदत करत नाही, त्यामुळे आमच्या पक्षाने शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी यंदा काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घेतलाय, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सरकारवर निशाणा साधताना केली आहे. ज्येष्ठ विचारवंत आणि पत्रकार डॉक्टर उदय निरगुडकर यांनी नुकतंच प्रतिपादन करत म्हटलंय की आज अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये राजकारण शिरल्यानं शिक्षण व्यवस्थेचा बोजवारा उडालाय. काही राजकीय नेत्यांनी स्वार्थापोटी शिक्षण संस्था ताब्यात घेतल्या असून हे आपण सर्वांनी मिळून थांबवायला हवं असं मत त्यांनी मांडलंय. पुणे शहरात पोलीस निरीक्षकांच्या अंतर्गत तात्पुरत्या बदल्या करण्यात आल्यात. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी हा निर्णय घेतला असून या बदल्यांमुळे शहरातील विविध पोलीस ठाणे आणि शाखांमध्ये बदल झालेत. आगामी महापालिका निवडणुकीसाठी बावधन आणि कोथरूड प्रभागाची मतदार यादी पडताळणी केल्यानंतर या प्रभागातील मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलाय. तर याच प्रभागातील एक हजार एकशे अठ्ठावन्न मतदारांची नावं दुबार तिबार नोंदवण्यात आली असून यादीमध्ये कन्नड आणि गुजराती भाषेतील नावांचाही समावेश असल्याचा दावा करण्यात आलाय. तर सनदी अधिकाऱ्यांनीही नावेही दोन ठिकाणी नोंदविण्यात आल्याचं मनसेने म्हटलंय. पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसिंगच्या जागेची बेकायदेशीर विक्री केल्याच्या प्रकरणावरून सध्या पुण्याचे राजकारण प्रचंड तापलंय. तर याच व्यवहारात खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री MurliDhar Mohol अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जैन समाजाने मोहोळ यांच्यावर गंभीर आरोप करत संताप व्यक्त केलाय. त्या आरोपानुसार ज्या गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीला ही जमीन विकण्यात आली त्यामध्ये MurliDhar Mohol यांची भागीदारी असल्याचंही सांगण्यात आलंय.
पुणे शहरासह जिल्ह्यातील सुमारे अडीच हजार शिधा दुकानदारांचे जून ते ऑगस्ट या तीन महिन्यांचे मार्जिन राज्य शासनाने दिले नाहीत. मात्र अर्थ विभागातून कमिशनसाठीचा निधी अन्नधान्य पुरवठा विभागाला उपलब्ध करून देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र बँक खात्यांमध्ये ही रक्कम जमा न झाल्याने शिधा दुकानदारांमध्ये नाराजी व्यक्त होतीये. Maharashtra metro railway corporation Pune आणि नागपूर मेट्रो प्रकल्पांना चालना देण्यासाठी युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक विकास शाखेने सुमारे दोन हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी जाहीर केलाय. त्यानुसार सर्वाधिक नागपूर मेट्रोसाठी दोन हजार चारशे एकसष्ट कोटी रुपयांचा कर्ज म्हणून तर पुणे मेट्रोसाठी पाचशे आठ कोटी रुपये अतिरिक्त कर्ज म्हणून हा अर्थपुरवठा होणार आहे. त्यामुळे दोन्ही शहरातील मेट्रो विकासाला चालना मिळणार आहे. पिंपरी चिंचवड येथील चऱ्होली परिसरात पुन्हा एकदा बिबट्याचं दर्शन झालंय. तर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तर चऱ्होली येथे वारंवार बिबट्या दिसत असून कस्तुरी अपार्टमेंटमध्ये बिबट्या वावरताना सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. तर बिबट्याची दहशत परिसरात पुन्हा एकदा वाढली आहे. या बातमीसह पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.